नमस्कार, मी विनोद लोहार, जैन इरिगेशन सिस्टीमतर्फे शहादा येथील कृषी एक्झिबिशनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज मी इथे घेऊन आलेलो आहे आपल्या जैन इरिगेशन कंपनीतर्फे ठिबक सिंचन प्रणाली, ज्या प्रणालीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फिल्टर्स, ठिबक सिंचन संदर्भातली माहिती, त्यानंतर टिश्यू कल्चर संदर्भातले केळीचे रोपं आहेत आपल्याकडे. तर वेगवेगळ्या प्रकारच्या असं ऑटोमायझेशन सिस्टीम आपण आणलेली आहे. इथे ह्या प्रकारचं आपल्याकडे एक फिल्टर आहे, ज्याला आपण घुमर म्हणतो. ते फिल्टर असं आहे की आपण जर बोरजवळ ते घुमर लावलं तर बोरमधनं निघणारी वाळू, रेतू, घीस वगैरे जी असते ती यामधनं आपल्याला खाली फ्लश आउट करता येते व चांगल्या प्रकारचं पाणी आपल्याला आपल्या फिल्टरपर्यंत किंवा आपल्या नळांपर्यंत पोहोचवण्यास मदत होते. आणि अगदी रास्त किमतीत आहे. PVC चं बनलेलं आहे, प्लास्टिकचं आहे, त्यामुळे जंग लागण्याची याची काही भीती नाही आहे आणि कुठल्याही प्रकारची याच्यात काळजी करण्यासारखी गरज नाही किंवा फार मोठा काही मेकॅनिझम नाही आहे. फक्त याच्यामध्ये एक असा भोवरा तयार होतो, त्यातनं जे पार्टिकल्स असतात ते खाली, जड पार्टिकल्स जे असतात ते खाली येतात आणि आपल्याला फ्लश आउट करायला त्याला सोर्स दिलेला आहे. त्यानंतर हे नवीन प्रकारचं एक फिल्टर कंपनीने इथे बनवलेलं आहे, याला आपण स्मार्ट क्लीन फिल्टर म्हणतो. जे पूर्वी आपल्याकडचे जे पूर्वीचे फिल्टर होते ते आपल्याला उघडून त्याची जाळी साफ करावा लागायची, तर ह्या फिल्टरमध्ये आपल्याला ही जी दांडी आहे ही दांडी क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज फिरवल्यानंतर खाली आपण तो वॉल चालू केला तर सगळी घाण आपल्याला काढण्यास मदत होते. त्यानंतर आपल्याकडे इनलाईन प्रणाली आहे, प्रत्येक प्रकारचे पॉलिट्यूब पॉलिफिटिंग्स आहेत की जे आपल्याला ठिबक सिंचनमध्ये जोडताना प्रत्येक ठिकाणी कामात पडतात, की वेगवेगळ्या प्रकारचे आहे, रेग्युलर पद्धतीचे आहेत, रिड्युसर पद्धतीचे आहेत. हे ड्रिपर आहेत, फळबागेसाठी वापरले जातात हे सर्वसाधारणपणे, की याला लॉक करता येतं अशा पद्धतीचे हे ड्रिपर आहेत की आपल्याला ज्या वेळेला फळबागांमध्ये दोन अंतर असतात की दोन झाडांमधलं अंतर जास्त प्रमाणामध्ये असतं, मग त्यावेळेला अशा प्रकारचे ड्रिपर आपण लावू शकतो. ज्या झाडाला आपल्याला पाणी देणं बंद करणं असेल तर त्यावेळेला आपण ह्या ड्रिपरला अशा पद्धतीने बंद करू शकतो. असा हा ड्रिपर आहे. त्यानंतर दुसरा हा ड्रिपर आहे, हा पूर्वी असाच ड्रिपर चालायचा, तोच ड्रिपर आपण आजही सांगतोय की हा ड्रिपरची खासियत अशी आहे की जर समजा इन केस कधी आपल्याकडे आता क्षारयुक्त पाणी असल्यामुळे जर हा ड्रिपर चोक झाला तर याला आपण उघडू शकतो. याला उघडल्यानंतर आपल्याला साफ करता येतं, त्याच्यामध्ये साफ करण्याचे पूर्ण प्रोव्हिजन आहे. याला बघा, अशा पद्धतीने त्याला उघडतो आपण. त्याच्यामध्ये एक चकती असते, ती चकती अशी काढली बाहेर की ती साफ होऊन जाते.
ही साफ झाल्यानंतर परत पुन्हा तसंच त्या पद्धतीने आपण बसवू शकतो आणि बसवल्यानंतर आपला ड्रिपर पूर्वीसारखा काम करेल. त्यानंतर आपल्याकडे कंपनीने 6 kg मध्ये तसेच 10 kg मध्ये PVC fitting ही इथे उपलब्ध करून दिलेली आहे, जी ISI mark आहे, प्युअर व्हर्जिन प्युअर रेझिन मटेरियलने बनलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं आपल्याला मिक्सिंग असं काही मिळणार नाही. आणि हे जे कंपनीने बनवलेलं 10 kgचं मटेरियल आहे ते आपण एकदा लावलं त्यानंतर त्याच्याकडे बघण्याची सुद्धा गरज पडत नाही, इतका म्हणजे त्याच्यातली जी मजबूती आहे, कारण की जरी ते 10 kg आहे तरी त्याला जास्त प्रेशरने चेक करूनच आपल्यापर्यंत पोहोचवले गेलेले आहे. अशा पद्धतीची ही फिटिंग आहे. त्यानंतर आपण इकडे बघू शकता की हा एक नॉन रिटर्न व्हॉल आहे, की याला एकदा एक अशी झापडी म्हणून असते, आपण त्याला फ्लॅप, आम्ही फ्लॅप म्हणतो पण शेतकरी बंधू त्याला झापडी म्हणतात. अशा प्रकारचा हा वॉल आहे. हा अगदी कमी किमतीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे, एकदम दणकट PVC ने बनलेला आहे. आणि त्यानंतर हे आपले मॅनिफोल्ड आहे. लोकांना असं वाटतं शेतकरी बंधूंना की एक प्रकारचा वालच आहे, पण हा मॅनिफोल्ड आहे जो खतं देताना आपण व्हेंचुरीला जोडतो, की ज्यामध्ये आपण आपल्याला कशा प्रकारे त्याला इंडिकेशन्स दिलेले आहेत की आपल्याला कुठल्या प्रेशरवर त्याला सेट करायचं आहे, म्हणजे तो ज्या वेळेला खतं ओढेल तर ओढण्यासाठी त्याला आपण ती मार्किंग दिलेली आहे. त्यानंतर आता ही रेनगन आहे, ही जी आपण आपल्या शेतांमध्ये लावतो तर हिचं पाणी फेकण्याचं कार्य जवळपास 150 फूट पर्यंत आहे. 150 फुटापर्यंत ही पाणी फेकते. म्हणजे काय की आपल्याला शेतामध्ये लावल्यानंतर आपण आपल्या शेताचा अंदाज घेतल्यानंतर आपण 150 फुटापर्यंत ही पूर्ण 360 डिग्री अशी पूर्ण अशी फिरते, अशा पद्धतीने ते पाणी फेकते. हा, हे एक प्रकारचं तुषार सिंचन आहे. त्यानंतर हे मिनी स्प्रिंकलर्स आहेत, हे सुद्धा देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत की ज्या शेतकऱ्यांना छोटे छोटे त्यांचे म्हणजे कांदा लावलेला असतो किंवा हरभरा वगैरे लावलेला असतो तर त्या पिकांसाठी सहज वापरू शकतात. त्यानंतर हे जे स्प्रिंकलर्स आहेत, ह्या स्प्रिंकलरची खासियत अशी आहे की याचा एक एकरसाठी एक सेट म्हणजे 30 पाईप, 8 नोझल, 8 रायझर रॉड, पंप connector आणि इतर फिटिंग अशी मिळून आपण शेतकऱ्याला तुषार सिंचन संच तो उपलब्ध करून देतो. तो जवळपास 36,500 रुपयापर्यंत जातो आणि त्याला सबसिडी पण आहे. जर 3.2 kg मध्ये आपण घेतला तर तो 36,500 पर्यंत जातो आणि 2.5 kg मध्ये जर घेतला तर तो साधारणपणे 33,000 जातो आपल्याला. त्यातही आपल्याला 50% सबसिडी उपलब्ध आहे शासनातर्फे.
तसेच आपण आता बघितलंच, हे कंपनीचा हा जो आपण कंट्रोल वॉल आहे, आता मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे लोकल कंट्रोल वॉल आहेत की जे 200-250 रुपयापर्यंत मिळतात, परंतु असं की ज्यावेळेला तो खराब होतो तो डायरेक्ट फेकून द्यावा लागतो. तर कंपनीने त्याचा विचार करून हा जो कंट्रोल वॉल आहे तो अशा पद्धतीचा बनवलेला आहे की याचा प्रत्येक पार्ट तुम्हाला असा उघडला जातो, मिळतो. हे बघा, या प्रकारे आता हे हँडल खराब झालं तर हँडल सुद्धा बदलता येतं. त्यानंतर जर हा युनियन नट आहे, हा नट आहे, हे जर हे कुठलेही पार्ट खराब झाले, आता इथे रबर रिंग दिलेली आहे, जर कधी हा वॉल लीक होत असेल असं वाटतंय तर आपण रिंग बदलू शकतो, त्याच्यातला बॉल बदलू शकतो, त्याच्यातले कुठल्याही प्रकारचा सेट आपण बदलू शकतो. म्हणजे आपल्याला वॉल फेकायची गरज नाही. वॉलमधलं काहीही खराब झालं तर त्याचा पार्ट वेगवेगळा करून आपल्याला मिळू शकतो ज्या पद्धतीने आपल्याला पाहिजे, आणि तो उपलब्ध आहे, सहज उपलब्ध आहे आणि काही फारशी किंमतही नाही आहे त्याची. पण शेतकरी बंधूंना बऱ्याच वेळेला आम्ही सांगतो की हे एकदा वाल लावला तर त्यानंतर आपल्याला पुन्हा बघायची गरज नाहीये. तशा कंपनीने तो विचार करूनच हा वॉल बनवलेला आहे. आणि तसेच आता पूर्वी हे फिल्टर लावले जायचे. हे फिल्टरमध्ये आपण असं असतं की हे एक मिनिट घ्या, या फिल्टरमध्ये अशी जाळी असते, ती जाळी शेतकरी बंधू ज्या वेळेला पाणी द्यायला जातात त्यावेळेला साफ करून घेतात. ही जाळी साफ सहजरित्या काढता येते, सहजरित्या त्याला पाण्याने साफ करता येते आणि पुन्हा फिट केली त्यानंतर आपल्या ठिबक सिंचनपर्यंत पाणी अगदी व्यवस्थित जातं. नळांपर्यंत जी आपण इनलाईन टाकलेली असते त्याच्यामध्ये पाणी अगदी सहजरित्या जाते आणि सहज सोप्या पद्धतीने त्याला फिट सुद्धा करता येतं. 2 मिनिटांमध्ये ती जाळी साफ होऊन जाते आणि 2 मिनिटात त्याला परत पुन्हा पूर्ववत फिट करता येतं. अशी सगळ्या प्रकारची व्यवस्था कंपनीने केलेली आहे. पूर्वी हे फिल्टर लोखंडी राहायचे की जेणेकरून त्याला गंज वगैरे लागण्याचा जास्ती त्रास राहायचा, तर कंपनीने त्याचा विचार करता PVC मध्ये बनवलं, प्लास्टिकमध्ये बनवलेलं आहे की बुवा जेणेकरून गंजणार नाही, तुटणार नाही, फुटणार नाही. त्यामुळे त्या आणि किंमतही त्याची कमी करून टाकलेली आहे की त्या हिशोबाने लोखंडीला जास्त किंमत होती, आता त्याला कमी किंमत करून टाकलेली आहे. शेतकरी बंधूंपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणापर्यंत चांगली सिस्टीम कशी देता येईल हा एकमेव उद्देश कंपनीने कायम नजरेस ठेवून प्रत्येक मटेरियल त्या पद्धतीने तयार केलेलं आहे. टिकाऊ, सगळ्यात मेन उद्देश कंपनीचा की मटेरियल टिकाऊ पाहिजे, तेच कंपनीचा उद्देश आहे की आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत रास्त किमतीत चांगली वस्तू आणि प्युअर वस्तू कशी मिळेल, हा एकमेव उद्देश जैन इरिगेशन सिस्टीम कंपनीचा आहे. व आपल्याला जर कुठल्याही प्रकारचं मटेरियल लागत असेल तर आपण आम्हाला संपर्क करू शकता. संपर्कासाठी मोबाईल नंबर घेऊन घ्या, 94222 83409.
हा आमच्या प्रतिनिधींचा नंबर आहे, जे आपल्याला ज्याही वेळेला काही उपलब्ध मतलब मटेरियल लागणार असेल तर आपल्याला उपलब्ध होऊन जाईल. आपण यांना संपर्क करा. आपल्या शेतामध्ये हे येऊन स्वतः सर्वेही करतील, आपल्याला प्रत्येक प्रकारचं तांत्रिक दृष्टिकोनातून मार्गदर्शनही करतील आणि सहजरित्या मटेरियल तुम्हाला उपलब्धही करून देऊ शकतील. धन्यवाद. बनलेले असते त्यातल्या त्यात प्युअर व्हर्जिन मटेरियल, कुठल्याही प्रकारचं मिक्सिंग नसतं, पूर्णतः व्हर्जिन मटेरियल असतं.
कसं म्हटलं सर? कसं?
दुसरी गोष्ट, 5 स्टार रेटिंगचा ड्रिपर हा भारतामध्ये सगळ्यात पहिले जैन इरिगेशन कंपनीच बनवते. कुठल्याही जगातल्या कुठल्याही कंपनीच्या ड्रिपरला 5 स्टार रेटिंग मिळालेलं नाही. अशा प्रकारचा तो ड्रिपर आहे. याला चोक व्हायचा विषय नसतो आणि प्रत्येक प्रकारे आपण म्हणजे कसं असतं की ड्रिपर सगळ्यात मेन पार्ट असतो, ते आपली कंपनी अगदी म्हटले म्हणजे त्याच्यामध्ये खूप संशोधन केल्यानंतर 5 स्टार रेटिंग मिळवलेलं आहे कंपनीने. ही सगळ्यात मोठी खासियत आहे. आणि शेतकऱ्याच्या गरजेनुसार चांगल्या प्रकारचं मटेरियल देण्याच्या उद्देशाने कंपनीने वेगवेगळ्या प्रकारच्या इनलाईन बनवलेल्या आहे, ज्याच्यामध्ये सबसिडीला लागणारी जी क्लास 2 इनलाईन असते ती तिची थिकनेस जास्त असते, अशा प्रकारची असते ती. त्यानंतर 0.4 mm की जी कमी किमतीमध्ये उपलब्ध आहे शेतकऱ्यांसाठी. वेगवेगळ्या प्रकारचे आपण तसे टर्बोस्लिम आहे, 0.4 mm आहे, क्लास 1 आहे, क्लास 2 आहे, असे वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या इनलाईन आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि वाजवी दरात आहे. आणि शेतकऱ्याला सगळ्यात मेन म्हणजे की मिक्सिंग मटेरियल नाही आहे. ड्रिपरही 5 स्टार रेटिंगचा प्रत्येक इनलाईनमध्ये आपला जो ड्रिपर आहे तो सारखाच आहे. 2 लिटरचा घेणार तर तो सगळीकडे सारखाच आहे, 4 लिटरचा घेणार तरी तो सगळीकडे सारखाच आहे. म्हणजे असं नाही की बंडलची किंमत कमी आहे तर ड्रिपर त्याचा कमी आहे, ड्रिपर त्याचा चुकीचा असेल तसं नाही, तो ड्रिपर सुद्धा तोच असतो जो सबसिडीच्या बंडलला असतो.
आणि नंतर आई
म्हणजे 5 स्टार रेटिंगचाच ड्रिपर तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. हा सगळ्यात मोठा बेनिफिट हा शेतकऱ्याला असतो आणि वाजवी दरामध्ये त्याला प्रत्येक प्रकारचं इनलाईन आपण उपलब्ध करून देतोय.
दादा, ते पाईपचं विचारायचं होतं तुम्हाला.
काय हो?
आपल्याला 600 फूट पाईपलाईन करायची बोराची.
बर बर
तर आता ते पाईप आपण लोखंडी काढले, ते विकून दिले आपण 70-80 हजारमध्ये.
बर.